आज काळाचा महिमा म्हणजे कोविड काळाने आपल्याला जे शिकवलेलं आहे, शाश्वत विकासाचं काय महत्व आहे, आणि आज राज्य शासनाकडून केंद्र सरकारकडून योजनांचा जो काही पाऊस पडतोय हे सगळं लक्षात घेऊन आपण एक डोक्यामध्ये आपण ज्या वेळेला आपली पत्रकारिता करतो गावामध्ये महानगरामध्ये, हे डोक्यात ठेवलं पाहिजे की गरिबी निर्मूलनापासून तर तुमच्या जागतिक भागीदारीपर्यंत हे जे शाश्वत विकास जर त्याच्यामध्ये आपण बसवलं, फोटो सेशन चालू आहे, तर त्याच्यामध्ये जर आपण असं पाहिलं की गरिबी निर्मूलन, आपण मुख्यमंत्र्यांचं ऐकतो, पंतप्रधानांचं ऐकतो, आणि ज्या वेळेला गावामध्ये आपला कॅमेरा फिरतो किंवा आपण कव्हर करतो तर त्यावेळेला आपल्या आपल्याला जाणवतं की खरंच गरिबी या गावामध्ये हटली काय. आणि मग जागतिक बँक असेल वगैरे ते सगळे आकडेवारी आपल्यावर आदळत असतात. तर विषय जे आहेत, विषय असंख्य आपल्या आजूबाजूला असतात. आपण काय करतोय, आपण समजा वाळू चोरीची बातमी देतोय, मुरुम चोरीची बातमी देतोय, पर्यावरणाची बातमी देतोय, स्वच्छतेची बातमी देतोय, अनेक प्रकारच्या आपण बातम्या देत असतो. मग आता ते परवा जे कुर्डूला जे घडलं ते मुरुम आणि ते खनन आणि मग तो वाद आणि वर हे सगळं, मग पानंद रस्ते, मग पानंद रस्त्याची जर शासनाने आर्थिक तरतूद केलेली आहे, निर्माण केलं गेलेलं आहे, मग याच्या आधीच्या काळामध्ये किती तरतूद झालेली आहे, काय झालेलं आहे, आपल्या गावामध्ये काय परिस्थिती आहे, ही आपण जर त्याची सांख्यिकी काढायला जर गेलो तर आपल्यावर धक आपल्याला धक्क्यावर धक्के बसायला लागतील. मग आपण ते थोडंसं संशोधनात्मक त्याचा विचार केला पाहिजे, म्हणजे शोध पत्रकारिता तिथं केली पाहिजे ती अशा पद्धतीची की जर राज्य सरकार म्हणतंय की इतक्या प्रकारचा इतका फंड आम्ही गावागावामध्ये पानंद रस्त्यांसाठी दिलेला आहे, तर आपण तिथल्या तहसीलदाराला किंवा प्रांताधिकाऱ्याला किंवा जिल्हा नियोजन अधिकाऱ्याला किंवा विभागाच्या नियोजन आयुक्ताला हे विचारलं पाहिजे की पानंद रस्त्यात जे आला होता त्याच्यापैकी नेमका खर्च किती झालेला आहे, मग त्याची सांख्यिकी काय, स्टॅटिस्टिक काय, आणि ते जर त्यांनी सांगितलं की ह्या जिल्ह्यामध्ये ह्या तालुक्यामध्ये इतका खर्च झालेला आहे.